राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात पिकअप आणि ट्रॉलरची धडक ट्रॉलर चिखलात रुतला चालक स्वतःहून पोलिसांच्या स्वाधीन नवापूर शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर दुपारी भीषण अपघात झाला यात पिकअप वाहन क्रमांक जी जे सव्वीस टी शहात्तर पंधरा आणि ट्रॉलर क्रमांक एन एल शून्य एक ए दहा त्र्याहत्तर यांच्यात जोरदार धडक झाली अपघात इतका भीषण होता की दोन्ही गाड्या अक्षरशः चेंदाबिंदा झाल्या होत्या माहितीनुसार या अपघातात पिकअप वाहनाच्या चालकाला गंभीर दुखापत झाली असून त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे त्याच्या प्रकृती बद्दल अधिक रस्त्याच्या बाजूला असलेल्या फसला होता दरम्यान अपघातानंतर पसार झालेल्या ट्रॉलरचा चालक स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाला आहे अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती रस्त्याच्या बाजूला चिखलात रुतलेल्या पिकअप वाहनाला एका पाण्याच्या ट्रँकरने रस्त्यावरून बाजूला केले या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे राष्ट्रीय महामार्गावर अपघातांची मालिका सुरू झाल्याने अनेक आर्थिक शारीरिक नुकसान होत असून काही चालक सह चालकांना कायमचे शारीरिक अपंगत्व आले आहे राष्ट्रीय महामार्गावरील संत गतीने सुरू असलेले काम कधी होईल याबाबत नागरिक प्रश्न उपस्थित करत आहेत महाराष्ट्र न्यूज पंकज अहिरे नवापूर